माय काय असते, एक ऐकलेला प्रसंग तुम्हाला सांगते, पाहिलेला प्रसंग सांगते. एका वाढदिवसाच्या कार्यक्रमाला गेले आणि तिथं गेल्याच्या नंतर त्या वाढदिवसासाठी अनेक लहान मुलं एकत्र आले. लहान बाळाचा वाढदिवस, गल्लीतले, गावातले, रानातले, पाहुण्या रावळ्यांचे सगळे मुलं एकत्र आले. कोण फुगा फुगवतय, कोण फुगा फोडतोय, कोण फुलांची माळ लावतय, कोणी त्या फुग्यामध्ये चमकी टाकतय, कोणी सजवण्याचं काम करतय. पण त्या गर्दीमध्ये एक चिमुकला मुलगा होता, 7-8 वर्षाचा, पण त्याच्या अंगामध्ये चांगले कपडे नव्हते. त्या मुलाला जवळ बोलावून घेतलं, दादा सगळे मुलं फुगा फुगवताय, फुगा फोडताय, फुलं लावताय, माळा लावताय, तू का रे त्याच्यामध्ये सहभागी होत नाही? त्या मुलाचं सुंदर उत्तर ऐकलं, ताई मला हे मनाने मस्त करूशी वाटतं, खूप आवड आहे मला सजवण्याची, त्याच्यामध्ये सहभागी होण्याची, पण ज्या बाळाचा आज वाढदिवस आहे ना ताई, त्या बाळाची आई पाहिल्यानंतर माझ्या आईची मला आठवण येते. असं बोलला आणि रडू लागला मोठ्या मोठ्यानं. त्याला विचारलं, का रे बाबा तुझी आई कुठे? त्याने एका आतल्या खोलीमध्ये नेऊन दाखवलं, दुसऱ्या घरामध्ये नेलं, शेजारीच राहत होता. शेजारी राहणाऱ्या त्या आतल्या खोलीमध्ये नेलं आणि बोट करून दाखवलं, ही पहा माझी आई ताई. त्या आईचा फोटो भिंतीवरती लटकवलेला होता, त्या फोटोला हार घातलेला होता. त्या फोटोकडे पाहिलं आणि त्या बारक्या मुलाला, छोट्या मुलाला मिठी मारली, मला सुद्धा रडू आलं. का? तो मुलगा म्हणतो, ताई ज्या बाळाचा वाढदिवस आहे ना, त्या बाळाची आई त्याला आज नटवते, सजवते, शृंगार त्याचा करते, पण माझा शृंगार करण्यासाठी माझी आई जिवंत नाहीये. तेव्हा मला कळू लागलं की आईचं स्थान जीवनामध्ये किती महत्वाचं आहे. आणि म्हणून आई घरी गेल्यानंतर दिसत होती, तिचं सगळं काही काम असेल, ते बापू असतील, दादा असतील, यांना करण्याचं सौभाग्य जीवनामध्ये प्राप्त झालं, तिची सेवा करण्याची संधी जीवनामध्ये प्राप्त झाली. आणि म्हणून ही आई जीवनामध्ये किती महत्वाची आहे असं तुकोबाराय सांगतात की देहानं जरी आई गेली तरी चित्तानं मात्र लेकरांवरती तिचं चित्त असतं. म्हणून महाराज म्हणतात, लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त. श्यामच्याई नावाच्या पुस्तकातील प्रसंग तुम्ही सगळ्यांनी ऐकला. जी आई देहानं गेली, पण ज्यावेळी तीन पिंड मांडलेले आहेत काक स्पर्श होण्यासाठी, अशा काक स्पर्श होण्यासाठी त्या तीन पिंडाला वाट पाहतात सगळेजण, मावशी, आत्या, मामा, काका. यावेळी त्या मावश्या मनामध्ये येतं, झोपलीमध्ये झोळीमध्ये झोपू घातलेला छोटा पुरुषोत्तम 7-8 महिन्याचा, त्याला काढून आणते मावशी, कडेवरती घेते आणि कडेवरती घेतल्यानंतर त्या गेलेल्या ताईशी संवाद साधते, ताई तू देहानं गेलीस, पण देहानं जरी गेली असतील ना, जो छोटा पुरुषोत्तम आहे 7-8 महिन्याचा, त्या पुरुषोत्तमला आई कळणार नाही. मग इथून पुढे याचा सांभाळ मी करणार. मायेचा पदर काढावा, डोक्यावरती ठेवावा आणि एकच वाक्य बोलावं, ताई देहानं जरी गेलीस ना, चित्त मात्र तुझं लेकरांवरती आहे ग ताई. एवढं वाक्य बोलावं, मायेचा पदर पुरुषोत्तमच्या डोक्यावरती टाकावा. आजपासून हा तुझा मुलगा नाही तर माझा मुलगा असल्यासारखा मी त्याचा सांभाळ करीन. तेव्हापासून म्हण पडली, आई मरावी मावशी उरावी. मावशीनं त्या पुरुषोत्तमचा सांभाळ केला. आई देहानं जरी गेली, चित्तानं मात्र आपल्या लेकरांवरती प्रेम असतं. तिला आई असं म्हटलेलं आहे, माय असं म्हटलेलं आहे. आणि अशी ही माय, एक कवी म्हणतो, तिनं फक्त जन्म दिला यात नवल नाही, ती देहानं जरी गेली ना, तिचं चित्त मात्र लेकरांचं हित व्हावं असं सतत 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 मनोमन ती विचार करत असते. चित्त लेकरांचं हित व्हावं अशी वाट पाहत असतं. म्हणून लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त, असं एकच पात्र आहे या मृत्यू लोकामध्ये की कोणताही लाभ मनामध्ये व्हावा ही भावना त्या आईच्या अंतकरणामध्ये नसते. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, कळवळा कोणत्या पात्राच्या जीवनामध्ये असेल तर ती आहे माय. आणि अशी ही माय कशी आहे, अभंगाच्या द्वितीय चरणामध्ये महाराज म्हणतायत,
ऐसी कळवळाची जाती, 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 ऐसी कळवळाची जाती.